केंद्रामध्ये Ramdas Athawale यांना पुन्हा एकदा मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घातलेली आहे. एकूणच काय सांगाल? तुम्ही अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, एकूणच काय सांगाल त्याविषयी?
रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार Ramdas Athawale साहेबांना तिसऱ्यांदा केंद्रीय मंडळ मंत्री मंत्रिमंडळात त्यांचा समावेश केलेला, याबद्दल रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही आनंद व्यक्त करतो. आणि रिपब्लिकन पक्षाचा महाराष्ट्राचा सरचिटणीस या नात्याने देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं रिपब्लिकन पक्षाच्या वतीने पूर्णपणे आभार, म्हणजे त्यांना त्यांचा आभार व्यक्त करतो की आमच्या नेत्याला त्यांनी तिसऱ्यांदा आपल्या कॅबिनेटमध्ये त्यांनी सामावून घेतलं. आठवले साहेबांना तिसऱ्यांदा कॅबिनेट आपलं कॅबिनेटमध्ये सामावून घेतलं, मंत्रिमंडळात सामावून घेतलं, याचाच अर्थ रिपब्लिकन पक्षाचा हा निश्चित त्यांनी गौरव केलेला आहे. रिपब्लिकन पक्ष आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष महाराष्ट्र आणि या देशामध्ये बाबासाहेबांचा निळा झेंडा, बाबासाहेबांचा विचार घेऊन पक्ष आपला चालवत आहे. आणि आठवले साहेबांनी कधीही आत्तापर्यंत जे राजकारण केलं, कधी ब्लॅकमेलिंगचं राजकारण केलं नाही, कधी कोणाला फसवणुकीचं राजकारण केलं, प्रामाणिकपणे ज्यांची ज्यांच्याशी दोस्ती केली त्यांच्याशी प्रामाणिक राहिले आणि ज्यांच्याशी विरोध केला त्यांच्याचा विरोधसुद्धा त्यांनी प्रामाणिकपणे निभावलेला आहे. त्या प्रामाणिकपणाचं फळ म्हणून रिपब्लिकन पक्षाचे नेते आठवले साहेबांना आज केंद्रात मंत्रिपद मिळालेलं आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा म्हणजे आम्हाला रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज आनंदोत्सव सगळं कालपासून दोन तीन दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यक्त केलेलं आहे. आजसुद्धा रिपब्लिकन पक्षाच्या कार्यालयामध्ये, मध्यवर्ती कार्यालयामध्ये, मुंबईतील आझाद मैदानामध्ये आज रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रचंड ताकदीने आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. याला कारण असं आहे की आज एकंदरीत महाराष्ट्राची सिच्युएशन बघता महाराष्ट्रामध्ये थोडंसं आमच्या मित्रपक्षांना किंवा एन डी एला थोडं कमी जागा मिळाल्या आणि याच्यामध्ये सुद्धा रिपब्लिकन पक्षाकडे एकही खासदार निवडून येत अस निवडून न आल्यानंतरसुद्धा आठवले साहेबांवर नरेंद्र मोदी साहेबांनी आणि या भाजपने आणि एन डी एच्या नेत्यांनी विश्वास ठेवला, याचा निश्चित आमचा या ठिकाणी त्यांनी गौरव केलेला आहे. आणि विरोधकांना ही चपराक आहे, ज्याने ज्याने आता महाराष्ट्रामध्ये चुकीचा प्रचार केला, अपप्रचार केला, नरेटिव्ह वातावरण तयार केलं, बाबासाहेबांचं संविधान जाणार, बाबासाहेबांनी दिलेल्या राखीव जागा नष्ट होणार, असा ज्यांनी ज्यांनी अपप्रचार केला तो अपप्रचार या निवडणुकीमध्ये त्यांचा थोडासा कामाला आला. त्यामुळं निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये दलित आणि मुस्लिमांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला आणि एक दलितांची आणि मुस्लिमांची मुस्लिमांची वन साईड मतं आणि दलितांची काही प्रमाणात मतं विरोधकांना मिळणार, त्यांचा ते यशस्वी झाले. परंतु आता लोकांना ते हळूहळू कळू लागलेलं आहे की हा अपप्रचार खोटा होता. ज्या पद्धतीने एकोणीसशे दोन हजार चौदाला नरेंद्र साहेबांनी स घटनेची घटनेवर हात ठेवून घटने घटना ही प्रमाण मानून धर्मग्रंथ म्हणून शपथ घेतली होती. दोन हजार एकोणीसला सुद्धा त्यांनी घटनेवर माथा टेकला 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 होता. आतासुद्धा नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यावेळेला पंतप्रधानाची शपथ घेतली पंतप्रधान पदाची, त्यानंतर ताबडतोब संविधानाला नतमस्तक होऊन संविधान डोक्यावर घेऊन त्यांनी त्यांचे म्हणजे त्यांनी त्यांनी नतमस्तक होऊन संविधानाची शान वाढवलेली आहे. त्यामुळं आत्ता लोकांच्या खऱ्याप्रमाणे लक्षात आलेलं आहे की काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांनी जो खोटा प्रचार केलेला आहे, संविधान जाणार, राखीव जागा जाणार, हा आता या काही दिवसातच त्याच्यामध्ये निश्चितपणे बदल होईल आणि लोकांना खरी गोष्ट कळेल. आणि पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आज थोडंसं महाराष्ट्रामध्ये आम्हाला अपयश जरी आलं तरी, परंतु काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांनी जो खोटा प्रचार केला होता संविधानाच्या संदर्भामध्ये, राखीव जागेच्या संदर्भामध्ये, तो खोटा प्रचार खोडून काढण्यामध्ये त्यां त्यांनी जो केलेला अपप्रचार अपप्रचारामध्ये त्यांचे यशस्वी जरी यावेळेला जरी झाले असले तरी पुढच्या काळामध्ये विधानसभेला ते यशस्वी होणार नाहीत आणि त्यांचा खोटा प्रचाराला दलित जनता, मुस्लिम जनता आणि या ठिकाणची मागासवर्गीय जनता भुलणार नाही असा निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे. त्या दृष्टीने आम्ही आता कालपासूनच कामाला लागलेलो आहोत आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एन डी एचे नेते, देशाचे पंतप्रधान, भाजपचे नेते माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं आणि अमित शहा असतील किंवा पी नड्डा असतील, या सगळ्या नेत्यांचं मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी मी आठवले साहेबांना केंद्रात पुन्हा एकदा मंत्रिपद दिल्याबद्दल आनंद व्यक्त करतो.
या लोकसभेमध्ये आर पी आय गटाला एकही उमेदवार संधी देण्यात आली नव्हती एका जागेवरती. येणाऱ्या विधानसभेमध्ये एक अंदाजे तुम्ही किती जागांची अपेक्षा म्हणून निवडणूक लढवणार आहात, काही अपेक्षा व्यक्त करताय का?
नाही, या लोकसभेच्या वेळेला तसं पाहिलं तर आम्ही रिपब्लिकन पक्षावर दोन जागा मागितल्या होत्या, परंतु या अचानकपणे मित्रपक्ष वाढले, अचानकपणे म्हणजे अजितदादा आले आणि त्या सगळ्या वाटपामध्ये आम्हाला त्या जागा मिळू शकल्या नाहीत आणि शिर्डीमध्ये सुद्धा आठवले साहेबांना जागा मिळू शकली नाही, सोलापूर आम्ही मागतो सोलापूरमध्ये मिळालं नाही आणि आठवले साहेब साहेबांची खासदारकी, आठवले साहेब राज्यसभेवर खास खासदार असल्यामुळे त्यांची खासदारकीसुद्धा दोन हजार सव्वीसपर्यंत आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे तसाही आम्हाला काही खासदारकी पुन्हा मिळेल. आता आठवले साहेबांना केंद्रात पुन्हा मंत्री केल्यामुळं आणि आठवले साहेबांना पुन्हा राज्यसभा देण्याचं माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या पक्षाने भाजपने मान्य केले असल्यामुळे पुन्हा ती राज्यसभेची खासदारकी आठवले साहेबांना मिळेल असा आम्हाला विश्वास आहे आणि आठवले साहेबांना त्या दृष्टीने त्यांनी केंद्रात मंत्रित्व केलेलं आहे आणि त्यामुळे निश्चितपणे आम्हाला खासदारकी मिळेल आणि पुढच्या विधानसभेला याची भर निश्चितपणे मिळेल. आम्हाला कमीत कमी पाच ते दहा सीट रिपब्लिकन पक्ष विधानसभेसाठी आम्ही मागणी करणार आहोत आणि कमीत कमी अनेक आमदार आमच्या रिपब्लिकन पक्षाचे होतील असा आम्हाला विश्वास आहे.